लाईट काढली त्यांनी आणि दीड वाजता पाणी चालू झालं तुमच्या गावात.
लाईट काढले, पाणी चालू झालं.
तुमच्या घरातून कोणी दगावले का आतमध्ये?
हा, माझी बायको दगावली खूप.
आणि दुसरं काय जीव जीवनावश्यक वस्तू जे अजून तुमच्या गावातले किती लोक आतमध्ये अडकले असतील?
ते जेवण काय आवश्यक तर गेलंच ते. पूर्ण अख्खं गाव, हा, सात लोक मेल्यात, फक्त सहा लोकांना काढण्यात आलंय.
आणि जे तुम्हाला बाहेर जे काढलेत ते प्रशासनाचे माणसं काढलेत का तुमच्या गावकऱ्यांच्या सहकार्य मिळून तुम्ही बाहेर निघालात?
आणि प्रशासनाचे काढल्यात काय आणि काही आमचे बी म्हणजे माणसं प्रशासनासोबत आमचे माणसं होते.
आमचे बी आमचे बी आमचे बी काही लोक गेलते. हा, आमचे बी लोक होते. आम्ही सहा सहा लोक गेलते.
पण पूर्ण प्रशासन तुमच्या सोबत नव्हतं.
नाही नाही नाही
हा, नव्हता फक्त.
जे प्रकल्प अधिकारी म्हणून जे इथले आहेत, तुम्हाला माहित असेल तिडके साहेब म्हणून नाव आहे त्याचं,
तिडके साहेब, हा
हा,
त्यांनी कोणत्याही प्रकारे प्रकल्प अधिकारी म्हणून याची काही जबाबदारी म्हणून तुम्हाला आधी काही
आलेच नाहीत,
आले नाही.
माहिती सांगितली?
आलेच नाहीत, आलाच नाही त्यांना, कोणीच नाही,
या तालुक्याचे लोकप्रतिनिधी तुम्हाला
हा, कोणी आले
आलेच नाही म्हणणार हरामी आहे साला,
कुठल्याच प्रकारची माहिती नाही.
नाही.
हा. आलेच नाही म्हणणार त्याला.
म्हणजे अचानक रात्री बारा ते एकच्या दरम्यान पाणी चालू झालं, गावामध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि गावामध्ये जागरूक जेवढे तरुण होते तुमच्या गावातल्या सर्व तरुणांनी म्हणजे झोपीमध्ये असताना ही सगळी घटना झाली त्यावेळेस.
आजू बी हा, एक वाज एक वाजता ते दीड पर्यंत पाणी चालू झालं. पाणी झाल्यामुळं एक पंधरा मिनिटात गावात पाणी शिरलंय
आणि तुम्हाला ज्यावेळेस
पण असं बी होऊ शकतं होतं की प्रशासनानं जर लगेच लगेच जर ऍक्शन घेतला असता तर माझी बायको वाचली असती, माझी बायको वाचली असती.
डायरेक्ट. आता वाचली असती, बरोबर आहे, सत्य गोष्ट आहे.
पण तुम्ही तीन वाजेपासून तर सकाळी अकराला आल्यात,
साडेसात वाजले तर
सकाळी अकराला तुमच्या जो प्रशासन आलंय,
हा हा,
प्रशासन आले
म्हणजे रात्री
किती वाजेपर्यंत संपर्क झालाय बायको सोबत?
सकाळी बारा
तीन वाजेपासून
तीन वाजेपर्यंत संपर्क चालू होता,
दोन पासून फोन चालू आहे.
चालू होता,
साडेपाच वाजेपर्यंत
त्याच्यानंतर संपर्क झाला नाही.
साडेपाच कुठं होणार साहेब
अडीच तास संपर्कात बाई होती.
होती.
हा,
अडीच तासामध्ये बी प्रशासन आलं
मग अडीच तासामध्ये का काही माणूस
नाही सर.
नाही, म्हणजे प्रशासनाची किती हलगर्जीपणा आहे.
येईना का?
हा
जिथं माणसं जिवंत आहेत तिथं प्रशासन यायला जर एवढा वेळ लावत असेल, आता सात माणसं आमचे
हलगर्जीपणा आहे.
सर, भाऊसाहेब पाटील दोन वाजतापासून फोन चालू केलं म्हण डायरेक्ट.
मेलेत का जिवंत आहेत आम्हाला माहित नाही, पण अडकून आहेत.
कारण
दोन
अडकून असून बी प्रशासन यायला तयार नाही.
आता मला एक म्हणायचं आहे, रावणगावचा एकही माणूस दगावला नाही, सेफ होते.
वाजतापासून ते आता किती अकरा ते बारा वाजता आल्यात.
मग त्याने बिलाई फाट्याला येऊन हसनाळा यायचं का रावणगावला जायचं? मग इथं जे फसले होते, ज्याला जीवितहानी होती, आमचं बत्कल गाव आहे, त्याने इथं यायचं पाहिजे का तिथं झालं पाहिजे पहिलं?
हं.
हा,
हा, इथं जर आले असते तर कमीत कमी दोन जीव तर वाचले असते.
अजून एक माहिती आम्हाला अशी काही माहिती मिळाली
बातमीला असं दिलं की सगळे इथं टीम शासनाची पोहोचलेली आहे.
काहीच नाही,
नाही काहीच नाही.
हा
काहीच नाही, काहीच नाही.
अकरा ते अकराच्या टाइम मध्ये आल्यात.
हा
सकाळी अकरा आल्या,
अजून बी नाहीत.
अकराच्या टाइमला अकरा अकरा मधून त्याला त्याच्यासोबत आम्ही सोल बांधून तिथे गेल्या.
मग त्या टायमाला कोण भेटते?
किती सहा जण पोरं गेल्या पोहत पोहत गेल्या.
आम्हाला एक दुसरी माहिती अशी आलेली आहे, काही दिवसापूर्वी ज्या वेळेस हे पाणी वगैरे यायच्या अगोदर तुमच्या गावामध्ये तालुक्यातले तहसील प्रशासनाचे काही माणसं आले होते असं आम्हाला ऐकण्यात आलेलं आहे.
आम्ही काय आम्हाला सेफ्टी नव्हती, काय नव्हती, काय
हो,
त्याच्यामध्ये तुमचे तहसीलदार होते, उपजिल्हाधिकारी होते,
नाही नाही कोणी नव्हते सर.
नाही नाही, होते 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 होते
किंवा तिडके होते.
हा
त्यांनी तुम्हाला अशी माहिती दिली होती की गळभरणी झाल्यावर फक्त तीस टक्के पाणी येईल आणि तुमच्या मंदिराच्या वरी पाणी येणार नाही.
होते की फक्त तीस टक्के, फक्त तीस टक्के पाणी येणार नाही.
ही ही बाब बरोबर आहे का?
हा, येणार नाही बरोबर.
बरोबर आहे.
म्हणजे गावकऱ्यांना अक्षरशः धोक्यात ठेवून,
हो सर, हे बरोबर.
धोक्यात
म्हणजे तुमच्या जीविताचं त्यांना कुठलंही देणं घेणं नव्हतं, फक्त हे तळप करून तुम्हाला मारण्याचा प्रयत्न झाला थोडक्यात सांगायचं म्हणलं तर.
हा हा तेच सर.
आणि दुर्दैव या गावचं असं आहे, जेवढा नॅशनल मीडिया आहे त्याच्यामध्ये टीव्ही नाईन असेल, मी खूप जाणीवपूर्वक बोलतो या लाईव्हच्या माध्यमातून, एबीपी माझा असेल किंवा अजून सर्व मीडिया आले असतील, येत आहेत फक्त त्यांच्या मनासारख्या बातम्या देत आहेत. प्रशासनाला सुद्धा अत्यंत खोटी माहिती या ठिकाणाहून देण्याचं काम या मीडियावाल्याने केलेलं आहे. तालुक्याचा लोकप्रतिनिधी आज बाईटवर असं म्हणाला की फक्त तीस टक्के गळभरणी झाली, पाणी गावातलं आलं नाही.
ते
म्हणजे त्याचं म्हणणं असं आहे की हसनाळ गावात हे फक्त पुराच्या पाण्यानं झालं नाही, फक्त पाणी साचले आजूबाजून.
ते बी तसंही नाही सर, ऐका की
आता इथं आमचे सहकारी आहेत, ते आमच्या चळवळीतले सहकारी आहेत. तुमचं म्हणणं काय, ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी सर्व परिस्थिती पाहिली सकाळपासून, मला वाटतं तुम्ही साडेचार पासून या सगळ्या परिस्थिती आहात, आजपर्यंत तुम्ही कोणाकोणासोबत संपर्क केला प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत?
सकाळपासून एस डी एम सोबत, तहसीलदार सोबत, खासदार साहेबाला संपर्क झालाय. आमदार साहेबाचा फोन सकाळी बंद होता, त्यांचा पण संपर्क करण्याचा प्रयत्न केला. आमचे सात जे मध्ये अडकलेत माणसं, त्याच्यापैकी दोन ते तीन माणसं वाचू शकत होते. म्हणजे ह्यांच्या हलगर्जीपणामुळे वाचले नाहीत.
जर एनडीआरएफ
म्हणजे ही
टीव्ही नाईनचा संपर्क आमदार महोदयाला सात वाजता सकाळी झाला होता.
माझ्याकडे त्याची हिस्ट्री आहे, नाही संपर्क झाला नाही, त्यांचा फोन बंद होता,
आमदार महोदयाची टीव्ही नाईनला बातमी अशी आहे की आम्ही सहापासून घटनास्थळी आहोत.
फोन त्यांचा बंद होता. माझ्याकडे हिस्ट्री आहे, दोन्ही नंबर त्यांचे बंद होते सकाळी सात वाजूकना.
त्यांचं त्यांचं एबीपी माझ्यावर ज्यावेळेस बाईट झाली त्यावेळेस पत्रकारांनी विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की माझे कार्यकर्ते रात्री दीड पासून कामाला लागले. इथे ऍक्च्युअल नेमकं कोण होतं मग?
आतापर्यंत प्रशासन इथं हजर नाही. येणार आहे ते बघतोय, निघून जातोय, म्हणजे तमाशा मानून ठेवला
आता बी प्रशासन नाही,
आता बी नाही सर, ऐका,
इथं सगळा.
आता बी नाही.
आता बी नाही, अजून बी नाही, अजून कोणी आले नाहीत. हा ते बाई बाई जर एक घंटा आधी एक घंट्याच्या अगोदर जर आले असतील लोक तर मेले नसते बाई. हो
म्हणजे या स्वातंत्र्य भारतातली सर्वात मोठी सामान्य माणसाची गळचेपी कशी केली जाते याचं ज्वलंत उदाहरण जर काय असेल तरी हसनाळ गाव आहे. आपण पंधरा ऑगस्टला काल परवा स्वातंत्र्य दिन सगळ्यांनी साजरा केला, मग या शासनाचे डोळे इथं दिसत नाहीत का?
हो केलं सर.
इथं माणसं मरायला लागलीत, अक्षरशः चोवीस तास उलटून गेलेत. फक्त एक त्यांचा प्रशासनातला अधिकारी गुरव साहेब म्हणून ऍडिशनल एस पी का कोणतरी आले होते आणि त्यांनी सुद्धा अतिशय आर्यारवीच्या भाषेमध्ये या ठिकाणी गावकऱ्यांना दाबण्याचा प्रयत्न केला आहे. आपण सर्वांना गावकरी तर अत्यंत रोषामध्ये आहेतच, पण अजूनही चोवीस तास उलटून सुद्धा एक एनडीआरएफ ची साधी बोट जर या गावात येत नसेल, मग हे काय पाकिस्तानचे माणसं आहेत का, हा प्रश्न सुद्धा आता आम्हाला पडायला लागलाय. म्हणजे एवढी बेकार अवस्था झालेली आहे.
हा तर बी एकच एकच घंटा एकच घंटा फिरलेत फक्त. एक घंट्यामध्ये कस केले माहितीये का, तिकडून बघून इकडून येऊन तिकडून निघून गेले.
म्हणजे नेत्याचा जसा दुष्काळ पाहणी दौरा राहते फोटोशूट सारखा, तसं ही एनडीआरएफ ची टीम आली सकाळी आणि येऊन निघून गेली, यांना कुठलीच माहिती नाही.
कुठं रामगोला निघून गेले. हा
जर हे आज गावकरी वाचले असती तर फक्त गावकऱ्यांच्या एकमेकाच्या सहकार्यामुळे वाचलेत. म्हणजे प्रशासन सुद्धा एवढ्या निबर गेंड्याच्या कातडीचं झालं, माणसं मेलं तरी त्याला देणं घेणं नाही. तहसीलदार आलते, उपजिल्हाधिकारी, या गावचे मंडळ अधिकारी, फक्त मंडळ
नाही नाही कोणी चालले सर, नाही नाही हे आता
मंडळाधिकारी
अधिकारी एक.
नंतरून आले
आलते, मंडळाधिकारी आलते.
नैसर्गिक आपत्ती व्यवस्था
आलते म्हणजे आता चाललंय सर. किती वाजता, तीन वाजता काहीतरी आले ते माहितीये का. आताच नाही, आम्ही जेव्हा मेल तेव्हा आले असते ते लोक.
इथला जे
आम्ही तिथं इथून पन्नास पन्नास शंभर फुटानं पोहत गेल्या ह्या लोकांसाठी, म्हणजे आम्ही वाचवायसाठी. म्हणजे हे नऊ लोक जे होते नऊ लोकांना वाचवण्यासाठी त्याला बोलले होते.
ठीक आहे, पूर्ण घ्या तिकडचं पाणी पाणी घ्या
ते मग बोलल्यामुळं ते काय केलं माहितीये का, मग तिथून आम्ही ते त्याच्यासोबत पोहत गेल्या, मग सोलं बांधत तिथपर्यंत गेल्या, तिथून बोलत आम्हाला दोघांना आणले, मी त्याच्यात बसून इकडे आले.
ही आहे ऍक्च्युअल या
तिथून आले की आता तिथून तर
माधव.
ग्राउंड लेवलची परिस्थिती.
नावच नाही.
सात जणांना काढलंय. म्हणजे त्या मीडियाला सुद्धा विनंती आहे, सरकारची शाल पांघरून गोदी मीडिया तुम्ही होऊ नका. लोकांचे प्रश्न या ठिकाणी तुम्ही मूलभूत स्तरावर येऊन बघा. आज प्रशासन सुद्धा अजून सात लोक आणि कितीतरी जनावर या ठिकाणी गावातल्या त्या पूरवेडा परिस्थितीमध्ये अडकलेले आहेत.
हा, अजून बी अजून बी जिवंत आहेत.
आपल्याला मोबाईलचा कॅमेरा घेता येणार नाही, नाहीतर तुम्हाला ही सगळी पूर परिस्थिती आपण या ठिकाणी पाहिली असते, पण आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यावर येत येईल की नाही मला माहिती नाही. ही अशी परिस्थिती आहे. म्हणून म्हणजे फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय कर्डिले साहेब आणि नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि इथले जे या याचे जे प्रकल्प अधिकारी आहेत तिडके साहेब, हात जोडून विनंती आहे साहेब तुम्हाला, तुम्ही कुठे बी राहा पण आधी आमच्या हसनाळ गावातल्या लोकांना येऊन वाचवा ही विनंती आहे.
हा राईट,
नाहीतर हे लोक जर तुमच्या घराकडे निघाले तर मग तुमची दिवाळी दसरा एकाच दिवशी साजरा केल्याशिवाय राहणार नाही.
ओके सर.
धन्यवाद, खूप खूप आभार. आणि मीडियाला सुद्धा विनंती आहे, तुम्ही हे सगळी परिस्थिती खरी आहे ती ऍक्च्युअल दाखवा, एवढीच विनंती आमची या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो.
ते ते बी जर आले असले सर, कसं होतं, वाच वाचले असते.
जाऊ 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 तिथं जायचं आपलं.
डुकरा माणसाला काम काय वनवास काढले आहे.